भगवान विष्णूने सांगितले की द्रौपदीने तिच्या 5 पतींसोबतचे नाते कसे टिकवले. नमस्कार मित्रांनो, महाभारताची अद्भुत सत्यकथा जाणून घेऊया. मित्रांनो, तो काळ होता जेव्हा भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी त्यांच्या निवासस्थानी वैकुंठ लोकात विश्रांती घेत होते आणि द्रौपदीच्या 5 पतींबद्दल चर्चा करत होते. माता लक्ष्मीजी भगवान श्री हरी विष्णूजींना म्हणाल्या, हे प्रभू, देवी द्रौपदीचे 5 पती आहे. तिच्या नवऱ्याचे रहस्य काय आहे मला सांगा. भगवान श्री हरी विष्णूजी म्हणतात, हे देवी लक्ष्मी, हा प्रश्न विचारून तू संपूर्ण स्त्री जातीचे कल्याण केले आहेस. आज मी तुम्हाला देवी द्रौपदीच्या जीवनाची खरी कहाणी सांगणार आहे. कृपया ही कथा काळजीपूर्वक ऐका, कारण जो कोणी ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण लक्ष देऊन ऐकेल त्याचे कल्याण होईल. भगवान श्री हरी विष्णूजी देवी द्रौपदीचे तिच्या 5 पतींशी असलेल्या संबंधांचे वर्णन करताना म्हणतात, हे देवी लक्ष्मी, देवी द्रौपदीचे 5 पांडवांशी काय नाते होते हे गहन सत्य काळजीपूर्वक ऐका. देवी द्रौपदी केवळ 5 पांडवांची पत्नी नव्हती, तर ती दुसऱ्या कोणावर तरी खूप प्रेम करत होती. पण हे सत्य जगापासून लपले होते. ती व्यक्ती कोण होती ज्यांच्याशी द्रौपदीचे खोल नाते होते? ही स्थिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला कथा शेवटपर्यंत ऐकावी लागेल. पुढे भगवान श्री हरी विष्णूजी म्हणतात, हे देवी लक्ष्मी, महाभारतातील महान पात्रांच्या कथा नेहमीच कुतूहलाचा विषय राहिल्या आहे आणि त्यापैकी सर्वात प्रभावी पात्रांपैकी एक म्हणजे देवी द्रौपदी. आजच्या खास कथेत मी तुम्हाला एक रहस्य सांगत आहे जे शतकानुशतके लोकांच्या मनात घोळत आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहेच की द्रौपदी तिच्या 5 पतींसह किती आनंदी होती. असे म्हटले जाते की देवी द्रौपदी ही पाचही पांडवांची पत्नी होती आणि पत्नीला सर्व प्रकारे आनंदी ठेवण्याची जबाबदारी ही पतीची आहे. ती फक्त एक सामाजिक व्यवस्था होती की त्यामागे काही सखोल कारणे आणि नियम होते? महाभारतात त्याचा काय उल्लेख आहे? या कथेत मी तुम्हाला महाभारतातील शास्त्रांचा पुरावा म्हणून ऋषीमुनींचे स्पष्टीकरण आणि देवी द्रौपदीच्या जीवनाशी संबंधित ऐकलेल्या तथे सविस्तरपणे सांगत आहे. म्हणून तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकली पाहिजे, कारण तुम्हाला ज्या तथ्यांची माहिती मिळणार आहे ती तुम्हाला आश्चर्यचकित करणार नाही, तर प्राचीन इतिहास अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास देखील मदत करेल. भगवान हरी विष्णूजी म्हणतात, हे देवी लक्ष्मी, महाभारतानुसार देवी द्रौपदीचा जन्म सामान्य मुलीसारखा झाला नव्हता. तो तिच्या आईच्या पोटातून किंवा सामान्य पद्धतीने जन्माला आली नव्हती. ती स्वतः अग्नीच्या वेदीतून प्रकट झाली. जणू काही दैवी शक्ती पृथ्वीवरच अवतरली आहे. पण या आश्चर्यकारक जन्माची पार्श्वभूमी तितकीच गूढ आहे. यामागे एक युद्ध, सुडाची आग आणि अनेक वर्षांपासून जळत असलेला अपमान लपलेला होता. देवी द्रौपदीच्या जन्मापूर्वीच महाराज द्रुपद आणि हस्तिनापूरचे महान गुरु द्रोणाचार्य यांच्यात घनघोर युद्ध झाले.
या युद्धात द्रोणाचार्य यांनी महाराज द्रुपद यांना पराभूत केलेच, पण त्यांचे राज्यही ताब्यात घेतले. म्हणून हा पराभव महाराज द्रुपद यांचा केवळ राजकीय पराभव नव्हता, उलट तो त्याच्या आत्म्यावरचा घाव होता, जे काळानुसार अधिक खोलवर गेले. म्हणून तो कोणत्याही किंमतीत द्रोणाचार्यांकडून सूड घेऊ इच्छित होता. पण राजा द्रुपदाकडे द्रोणाचार्यांचा पराभव करण्याइतकी शक्ती नव्हती. मग आपल्या पराभवाचा अपमान धुवून टाकण्यासाठी महाराज द्रुपद यांनी एक महान यज्ञ आयोजित केला, ज्यामध्ये त्याने यज्ञवेदीवरून अशा पुत्रासाठी प्रार्थना केली जो त्याच्या शत्रूचा नाश करू शकेल. मग यज्ञाच्या अग्नीतून दोन दिव्य मुले प्रकट झाली. पहिला मुलगा हुशार होता, ज्याचे नाव सत्यराम होते, आणि दुसरी एक अतुलनीय सुंदर मुलगी होती, जिचे डोळे कमळासारखे, केस कुरळे आणि काळेभोर होती. ही कोणी सामान्य मुलगी नसून तिला पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. जेव्हा ऋषीमुनींनी त्या मुलीला पाहिले तेव्हा ते म्हणाले की ही मुलगी केवळ सुंदरच नाही, तर तिच्यात अदितीचे तेज देखील आहे. तिचा रंग काळा आहे, जो तिला भगवान श्रीकृष्णासारखे देवत्व देतो. म्हणूनच तिला कृष्णा असे नाव पडले. म्हणूनच द्रौपदीला कृष्णा असेही म्हणतात. त्याने आपली मुलगी द्रौपदीच्या मनातही द्रोणाचार्यांबद्दल अशीच द्वेषाची भावना निर्माण केली. त्यांनी जिला लहानपणीच शिकवले होते की तुझ्या जन्माचा एक उद्देश आहे, ते म्हणजे तुझ्या वडिलांच्या अपमानाचा बदला घेणे. द्रौपदीनेही तिच्या हृदयात प्रचंड राग आणि सुडाच्या आगीला स्थान दिले आणि ती तिच्या वडिलांची प्रतिष्ठा कशी परत मिळवायची याचा विचार करू लागली. पण समस्या अशी होती की गुरु द्रोणाचार्य हे हस्तिनापूरच्या शक्तिशाली राजपुत्रांचे पालक होते आणि त्यांच्यावर थेट हल्ला करणे शक्य नव्हते. मग महाराज द्रुपद यांना समजले की जर त्यांना द्रोणाचार्यांकडून सूड घ्यायचा असेल तर त्यांना एक शक्तिशाली सैन्य आणि मजबूत युतीची आवश्यकता असेल. हेच कारण होते जेव्हा द्रौपदी विवाहासाठी पात्र ठरली तेव्हा महाराज द्रुपद यांनी तिचे स्वयंवर आयोजित केले. पण या स्वयंवरामागील उद्देश केवळ लग्न नव्हता, तर तो एक विचारपूर्वक आखलेली योजना होती, ज्यामध्ये असा व्यक्ती द्रौपदीचा पती बनेल जो नंतर हस्तिनापूरच्या शत्रूंविरुद्ध उभा राहू शकेल. या काळात स्वयंवराच्या आधीच भगवान श्रीकृष्ण राजा द्रुपदाच्या दरबारात राहू लागले होते. धर्माच्या स्थापनेसाठी द्रौपदीने अर्जुनशी लग्न करणे खूप महत्त्वाचे आहे हे त्याला माहीत होते आणि भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांच्यात एक खोल मैत्री प्रस्थापित झाली होती आणि दोघेही एकमेकांचे विचार आणि तत्वे चांगल्या प्रकारे समजून घेत होते. पण एक वेळ अशी आली जेव्हा द्रौपदीने स्वतः भगवान श्रीकृष्णाशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. मग जेव्हा द्रौपदीने तिची इच्छा व्यक्त केली तेव्हा भगवान श्रीकृष्णाने तिला मोठ्या प्रेमाने आणि आदराने समजावून सांगितले. तो म्हणाला, हे देवी द्रौपदी, मी फक्त त्याच स्त्रीशी लग्न करेन जी माझ्या ध्येयासाठी पूर्णपणे समर्पित असेल, जो फक्त धर्मस्थापनेत मला साथ देईल आणि त्याची कोणतीही वैयक्तिक इच्छा किंवा आकांक्षा नसेल.
त्याचा काही राजकीय हेतू असू शकतो. हे ऐकून द्रौपदी थोडी निराश झाली. परंतु भगवान श्रीकृष्णांनी पुढे जे सांगितले ते ऐकून ती अत्यंत खुश झाली. भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, हे देवी द्रौपदी, तू एक महान स्त्री आहेस. द्रौपदी, तुझ्यासारखी दुसरी कोणी नाही. तू स्वतःमध्ये इतकी अद्भुत आणि शक्तिशाली आहेस की मी तुझ्या लायक नाही. तर हे उत्तर फक्त द्रौपदीला खुश करण्यासाठी नव्हते, तर यामध्ये एक खोल आध्यात्मिक सत्य लपलेले आहे. भगवान श्रीकृष्णाला माहीत होते की द्रौपदी ही केवळ एक स्त्री नव्हती, तर धर्मस्थापनेसाठी उदयास आलेली एक शक्तिशाली शक्ती होती. तिचे जीवन एका मोठ्या उद्देशाशी जोडलेले आहे, ज्यामध्ये वैयक्तिक इच्छांना स्थान नाही. याच कारणामुळे त्याने द्रौपदीशी लग्न केले नाही. द्रौपदीने तिच्या आयुष्यात संघर्ष, प्रेम आणि सूडाचे अनेक अध्याय लिहिले आणि यासोबतच महाभारतातील या शक्तिशाली महिलेच्या जीवनाची कहाणी एका नवीन वळणाकडे वाटचाल करू लागली. पुढे भगवान श्री हरी विष्णूजी म्हणतात, हे देवी लक्ष्मी, जेव्हा द्रौपदीच्या स्वयंवराची घोषणा झाली तेव्हा ही बातमी हस्तिनापुरात पसरली. स्वयंवराची परिस्थिती खूप कठीण होती, कारण द्रौपदी फक्त धनुर्विद्येत सर्वोत्तम असलेल्या पुरुषाचीच पती म्हणून निवड करायची. त्यावेळी पांडव ऋषींच्या वेशात वनवासात राहत होते आणि त्यांची आई कुंती सोबत पांडव एका गरीब पंडिताच्या घरी राहत होते. हा त्यांच्यासाठी संकटाचा काळ होता, पण त्यांनी कठीण काळातही धीर धरला आणि धर्ममार्गावर राहिले. स्वयंवर कार्यक्रमाची बातमी शहरात चर्चेचा एक मोठा विषय बनली होती. अर्जुन आणि भीम भिक्षा मागण्यासाठी बाहेर पडले होते. तेव्हा वाटेत त्यांना काही लोक आपापसात चर्चा करताना ऐकू आले की राजा द्रुपदाने त्यांची मुलगी द्रौपदीसाठी स्वयंवर आयोजित केला होता. स्वयंवरात विजेता तो असतो जो धनुष्य उचलतो आणि खाली पाण्यात दिसणाऱ्या माशाची सावली बघून त्या माशाचा डोळ्यावर निशाणा साधेल. खाली पाण्यात माशाचे प्रतिबिंब पाहून त्याच्या डोळ्यावर निशाणा केंद्रित करता येईल. हे ऐकून अर्जुन खूप उत्साहित झाला. त्याने त्याच्या भावांना सांगितले की तो मलाही या स्वयंवरात आमंत्रित करू इच्छितो. ही परीक्षा देणे मला कठीण जाणार नाही. भीमालाही ही संधी सोडायची नव्हती. म्हणून 5 पांडवांनी ऋषींच्या वेशात स्वयंवरात सहभागी होण्याचा निर्णय घेतला. पुढे भगवान श्री हरी विष्णूजी म्हणतात, हे देवी लक्ष्मी, जेव्हा स्वयंवर सुरू झाला तेव्हा सभेत अनेक शूर राजकुमार आणि योद्धे उपस्थित होते. दुर्योधन, कर्ण, शिशुपाल, जरासंध, जयद्रथ यांच्यासह अनेक महान योद्धे होते. तेव्हा महाराज द्रुपद यांना विश्वास होता की केवळ सर्वोत्तम धनुर्धरच या कठीण परीक्षेत उत्तीर्ण होईल. त्याला गुप्तपणे अशी इच्छा होती की फक्त अर्जुनच ही परीक्षा उत्तीर्ण व्हावा, कारण त्यांना माहीत होते की धर्म आणि नीतिमत्तेनुसार हेच सर्वोत्तम आहे. स्वयंवरचे आव्हान पाहून त्याचे अनेक योद्धे प्रयत्न करत राहिले पण अयशस्वी झाले. कर्णाने धनुष्य उचलले, पण दोरी ओढताच धनुष्य त्याच्या हातातून निसटले. इतर योद्ध्यांनीही असेच प्रयत्न केले होते, पण तो माशाच्या डोळ्यावर लक्ष ठेवू शकला नाही. मग अचानक सभेत एक अज्ञात महात्मा अर्जुन प्रकट झाला. हे पाहून सभेत उपस्थित असलेले राजे आणि योद्धे संतापले की एक महात्मा या परीक्षेत कसा भाग घेऊ शकतो? एक सामान्य महात्मा इतका शक्तिशाली असू शकतो का की तो या कठीण परीक्षेत उत्तीर्ण होईल? पण अर्जुनाने कोणाचीही पर्वा न करता धनुष्य उचलले आणि अत्यंत सहजतेने दोरी बांधली आणि पाण्यात पाहत असताना त्याने वरती येणाऱ्या माशाच्या सावलीवर लक्ष केंद्रित केले आणि एकाच बाणाने त्याने माशाच्या डोळ्यात बाण सोडला. तेव्हा सभेत गोंधळ आणि आश्चर्य पसरले. स्वयंवराची ही कठीण अट एका अज्ञात महात्माने पूर्ण केल्यामुळे द्रौपदीने आनंदाने अर्जुनाच्या गळ्यात माळ घातली आणि मग स्वयंवर झाला. पराभूत राजांना त्यांचा पराभव स्वीकारता आला नाही. ते रागावले आणि म्हणाले, एक महात्मा द्रौपदीचा पती कसा होऊ शकतो? हे स्वयंवर राजे आणि क्षत्रियांसाठी होते, कोणत्याही महात्मांसाठी नव्हते. जेव्हा राजांनी अर्जुनावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तेव्हा भीम आपल्या सर्व शक्तीनिशी पुढे आला आणि त्याने एकामागून एक अनेक राजांना पराभूत केले. सर्व राजे रागाने परतले. पुढे भगवान श्री हरी विष्णूजी म्हणतात, हे देवी लक्ष्मी. त्यानंतर अर्जुन आणि भीम द्रौपदीसह त्यांच्या आश्रमात परतले आणि तिथे पोहोचल्यावर अर्जुनने मोठ्या उत्साहाने आई कुंतीला हाक मारली, आई, बघ आज आम्ही काय आणले आहे. त्यावेळी कुंती घरकामात व्यस्त होती आणि तिने न पाहता उत्तर दिले की तुम्ही जे काही आणले आहे ते आपापसात वाटून घ्या. मग हे शब्द ऐकून पांडव स्तब्ध झाले आणि एकमेकांकडे पाहू लागले, कारण आता समस्या अशी होती की आईचे म्हणणे नाकारता येत नव्हते. जेव्हा कुंतीने पाहिले की पांडव इतके तो गंभीर झाले आहे, तेव्हा तिने मागे वळून पाहिले आणि तिला तिची चूक कळाली. मग कुंती म्हणाली, मुलांनो, मी हे न पाहताच सांगितले होते. आता असा उपाय शोधा की द्रौपदीला याचा त्रास होऊ नये आणि माझ्या शब्दाचे उल्लंघन देखील होऊ नये. आता समस्या अशी होती की जर द्रौपदी फक्त अर्जुनची पत्नी झाली असती तर आई कुंतीचे वचन मोडले गेले असते. या समस्येवर कोणताही उपाय नव्हता. म्हणून पांडव महर्षी वेद व्यास यांच्या जवळ आले. दुसरीकडे जेव्हा राजा द्रुपदला बातमी मिळाली की त्याची मुलगी अर्जुनाने स्वयंवरात जिंकले आहे, तेव्हा आता ती पाचही पांडवांची पत्नी होणार होती. राजा द्रुपद अत्यंत चिंतेत पडला. माझ्या मुलीसाठी हे कसे शक्य आहे, असा त्याला प्रश्न पडला. एका महिलेचे 5 पती असणे योग्य आहे का? ही चिंता दूर करण्यासाठी महर्षी वेद व्यास स्वतः राजा द्रुपद यांच्याकडे पोहोचले आणि नंतर त्यांनी राजाला सांत्वन दिले आणि म्हणाले, हे राजा, तुमची मुलगी सामान्य स्त्री नाही, तिला तिच्या मागील जन्मात विशेष भाग्य आणि आशीर्वाद मिळाले आहे. यासोबतच महर्षी वेदव्यासांनी द्रौपदीच्या मागील जन्माबद्दल एक रहस्य सांगितले होते, जे ऐकून राजा द्रुपद देखील स्तब्ध झाले होते.
श्री हरी विष्णूजी म्हणतात, हे देवी लक्ष्मी. महर्षी वेद व्यास म्हणाले, महाराजांनी द्रुपदला धीर दिला आणि म्हणाले, हे राजा, ही काही सामान्य घटना नाही, ती स्वतः भगवान ब्रह्मदेवाच्या वरदानाशी संबंधित आहे. त्यांनी सांगितले होते की द्रौपदी तिच्या मागील जन्मात एका ऋषीची मुलगी होती. ती खूप सुंदर, सद्गुणी आणि चांगली वर्तणूक असलेली होती. तिचे सौंदर्य केवळ आकर्षक नव्हतेच, तर तिचे ज्ञान आणि आचरण देखील उत्कृष्ट होते. परंतु तिचे लग्न होऊ शकले नाही, म्हणून तिने अनेक वेळा प्रयत्न केले, पण योग्य वराशी तिला लग्न करता आले नाही. म्हणून या असह्य वेदनेने त्रस्त होऊन त्याने कठोर तपश्चर्या करण्याचा संकल्प केला आणि द्रौपदीने हिमालयातील दुर्गम गुहांमध्ये बसून भगवान श्रीरामांची तपश्चर्या सुरू केली होती. त्यांनी अन्न आणि पाणी सोडून दिले आणि केवळ ध्यान आणि नामजप करून भगवान श्रीरामांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला. मग अनेक वर्षांच्या कठोर तपश्चर्येनंतर भगवान श्रीराम प्रकट झाले आणि अत्यंत प्रसन्न होऊन म्हणाले, हे देवी, तुझ्या कठोर तपश्चर्येने मी प्रसन्न झालो आहे. तुला काय वरदान मागायचे आहे? मग द्रौपदीने भगवान श्रीरामांसमोर हात जोडून म्हटले, हे भगवान, मला अशा पुरुषाशी लग्न करायचे आहे ज्याच्याकडे पाचही दिव्यगुण आहेत. तो धर्माचा महान अभ्यासक असावा, सर्वात शक्तिशाली असावा, प्रत्येक विषयात पारंगत असावा, त्याला तारे आणि ज्योतिषशास्त्राच्या गुणांचे ज्ञान असावे आणि तो अत्यंत सुंदर आणि तेजस्वी असावा. तेव्हा तिचे बोलणे ऐकून भगवान श्रीराम हसले आणि म्हणाले की तू खूप हुशारीने तुझ्या इच्छांना एकाच स्वरूपात आणले आहेस आणि ते एका आशीर्वादात विलीन झाले आहे. पण तुमच्या मनात काय आहे ते मला समजले आहे. पुढे भगवान श्री हरी विष्णूजी म्हणतात, हे देवी लक्ष्मी. तेव्हा भगवान श्रीराम म्हणाले की तुझी ही तीव्र इच्छा पुढच्या जन्मात पूर्ण होईल, तुला एक नाही तर 5 पती मिळतील. हे ऐकून द्रौपदीला धक्का बसला. तिने फक्त एकच वर मागितला होता. ती विचार करू लागली की मी फक्त एकच पती मागितला होता, पण मला 5 पती मिळतील, हा कसला आशीर्वाद आहे. तेव्हा महर्षी वेदव्यास म्हणाले, हे राजा, ही काही सामान्य घटना नाही आहे. ही स्वतः भगवान श्रीरामांचीच खेळी आहे. त्यांच्या आशीर्वादामुळेच द्रौपदी या जन्मात 5 पतींची पत्नी बनली आहे. म्हणून ही कथा ऐकल्यानंतर राजा द्रुपदाने मनात विचार केला की जर हे स्वतः भगवान श्रीरामांचे आशीर्वाद असतील तर मला ते स्वीकारावेच लागेल. त्याने आपल्या मुलीचे लग्न पाचही पांडवांशी करण्यास संमती दिली. जरी द्रौपदी अद्याप या लग्नासाठी पूर्णपणे तयार नव्हती. त्याने पांडवांसमोर एक अट ठेवली होती की पाचही पांडव त्यांच्या आयुष्यात आणखी लग्न करू शकतात, पण मी राणीची जागा होईन.
भविष्यात मी तुमची प्रमुख पत्नी असेन. भगवान श्री हरी विष्णूजी म्हणतात, हे देवी लक्ष्मी. तेव्हा पांडवांनी आनंदाने ही अट स्वीकारली. आता द्रौपदीचा विवाह 5 पांडवांशी झाला. प्रथम तिचे लग्न ज्येष्ठ भाऊ युधिष्ठिराशी झाले होते. अशा प्रकारे त्या रात्री द्रौपदीने युधिष्ठिराशी पत्नी म्हणून लग्न केले. मग दुसऱ्या दिवशी तिचे लग्न भीमाशी झाले. मग तिने भीमाला आपला पती बनवून त्याच्याशी लग्न केले. अशा प्रकारे द्रौपदीचे एकामागून एक लग्न झाले. आता येथे सर्वात मोठा प्रश्न असा उद्भवतो की द्रौपदीचे युधिष्ठिराशी पहिल्यांदा लग्न कधी झाले, तेव्हा तिने इतर पांडवांसह पत्नीची भूमिका कशी बजावली? यामागे एक अद्भुत रहस्य आहे. महर्षी वेदव्यासांनी द्रौपदीला 5 पती मिळतील असा दैवी वरदान दिला होता. पण मी तुम्हाला असे वरदान देतो की जेव्हा जेव्हा तुम्ही एका पांडवासोबत वेळ घालवाल आणि दुसऱ्या पांडवाकडे जाल, तेव्हा तुमचे शरीर पुन्हा कुमारीसारखे शुद्ध आणि पवित्र होईल. म्हणजेच जेव्हा जेव्हा द्रौपदी कोणत्याही एका पांडवासोबत वेळ घालवेल तेव्हा ती पुन्हा कुमारी होईल. या गूढतेने सर्वांनाच आश्चर्य वाटले. महर्षी वेदव्यास म्हणाले की हे सर्व नियतीचा नियम आणि देवाचा आशीर्वाद आहे. आणि या आशीर्वादामुळेच द्रौपदी 5 पतींची पत्नी झाल्यानंतरही पवित्र आणि सद्गुणांचे मूर्त स्वरूप राहिली. हे ऐकून राजा द्रुपदला दिलासा मिळाला. आता द्रौपदीने तिचे नशीब स्वीकारले होते, पण तिच्या आयुष्यातील आव्हाने अजून संपलेली नव्हती. एके दिवशी जेव्हा देवर्षी नारद पांडवांना भेटण्यासाठी स्वर्गातून आले, तेव्हा त्यांना अतिसंवेदनशील दृष्टी मिळाली आणि ते भविष्यातील घटना आधीच पाहू शकत होते. त्यांनी याबद्दल धर्मराज युधिष्ठिरांशी बोलले. ते गंभीर स्वरात म्हणाले, हे राजा, द्रौपदी आता तुमची सामान्य पत्नी आहे, पण ही विशेष परिस्थिती लक्षात घेऊन तुम्हाला आणि तुमच्या भावांना एक कडक नियम बनवावा लागेल. जर तुम्ही हे केले नाही तर भविष्यात तुमच्यामध्ये भयंकर संघर्ष आणि विनाशकारी परिस्थिती निर्माण होतील. देवर्षी नारद मुनींच्या या इशाऱ्याने युधिष्ठिर आणि इतर पांडव आश्चर्यचकित झाले. मग युधिष्ठिराने हात जोडून म्हटले, हे देवर्षी नारद, आजपर्यंत आम्हा 5 भावांमध्ये आणि माझ्यामध्ये कधीही मतभेद झाले नाही. मला खात्री आहे की भविष्यात आमच्यात असे काहीही घडणार नाही. पण तुम्ही फक्त आमच्या कल्याणाबद्दल बोलत आहात, म्हणून आम्ही तुमच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करत नाही आहोत. आम्हाला काय करायचे आहे ते कृपया सांगा. मग देवर्षी नारद म्हणाले, हे पांडव, तुम्हाला असा नियम करावा लागेल की दरवर्षी फक्त एक पांडव द्रौपदीसोबत वेळ घालवेल. जेव्हा एक पांडव द्रौपदीसोबत एकटा असतो तेव्हा दुसरा भाऊ तिथे प्रवेश करत नाही. जर कोणी या नियमाचे उल्लंघन केले तर त्याला 2 वर्षांसाठी हद्दपार केले जाईल. भगवान श्री हरी विष्णूजी म्हणतात, हे देवी लक्ष्मी, देवर्षी नारदांच्या जाण्यानंतर युधिष्ठिराने हा नियम सर्वांसमोर मांडला होता आणि सर्व पांडवांनी तो सहजपणे स्वीकारला होता. पण निसर्गाच्या नियमापासून कोण वाचू शकले आहे?
काही काळानंतर एक अनपेक्षित घटना घडली, ज्यांनी या नियमाची चाचणी केली होती. मग एके दिवशी अर्जुन द्रौपदीसोबत वेळ घालवत असताना त्याने आपले पादत्राणे राजवाड्याबाहेर सोडले, जेणेकरून दुसरा भाऊ त्याला पाहू शकणार नाही. त्यावेळी मी द्रौपदीच्या खोलीत होतो आणि तिथे कोणीही प्रवेश करू नये असे वाटत होते. मग योगायोगाने एक कुत्रा तिथे आला. मग भीम कुत्र्याशी खेळत असताना अर्जुनचे चप्पल घेऊन आत गेला. तेव्हा द्रौपदी या परिस्थितीत खूप रागावली. मग भीम हळूवारपणे म्हणाला, बंधू अर्जुन, तू आमची आई झालीस का? कुंती आणि मोठा भाऊ युधिष्ठिर यांनी बनवलेले नियम विसरले होते. मग अर्जुनही या घटनेने घाबरला आणि त्याला समजले की आज माझ्या एका छोट्याशा चुकीमुळे मला जगासमोर लाज वाटली आहे. तेव्हा द्रौपदी म्हणाली, अरे कुत्र्या, मी तुला शाप देते की ज्याप्रमाणे आज भीमाने मला या अवस्थेत पाहिले आहे, त्याचप्रमाणे जेव्हा जेव्हा तू संभोग करशील तेव्हा संपूर्ण जग तुला पाहेल. द्रौपदीने हे सांगताच कुत्रा शेपूट हलवत तिथून पळून गेला. आणि द्रौपदीच्या या शापामुळे आजही कुत्रे उघड्यावर सोबती करतात. हा शाप फक्त एका प्राण्यापुरता मर्यादित नाही, तर तो संपूर्ण सजीव प्रजातींनी सहन केलेला शाप बनला आहे. या घटनेनंतर अर्जुनाला त्याच्या कृत्याचे प्रायश्चित्त करावे लागले. त्याने शिक्षा म्हणून 2 वर्षांचा वनवास स्वीकारला आणि त्याची आई कुंती आणि मोठा भाऊ युधिष्ठिर यांच्याकडून क्षमा मागितली. पुढे भगवान श्री हरी विष्णूजी म्हणतात, हे देवी लक्ष्मी, महाभारताच्या युद्धानंतर जेव्हा धर्मराज युधिष्ठिर आणि त्यांचे 4 भाऊ स्वर्गाच्या प्रवासाला निघाले, तेव्हा द्रौपदी देखील त्यांच्यासोबत होती. हा प्रवास कठीण होता. एक एक करून डोंगर आणि दुर्गम वाटांमधून जात सर्व पांडव त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या प्रवासाला निघाले होते. हिमालयाच्या वर चढत असताना योद्धे एक एक करून पडले आणि मग एक क्षण असा आला की जेव्हा द्रौपदीचा पाय घसरला आणि ती एका खोल दरीत पडली. जेव्हा द्रौपदी खडकात पडली आणि तिने आपला जीव दिला, तेव्हा भीम हे पाहून खूप दुःखी झाला आणि त्याने त्याचा मोठा भाऊ युधिष्ठिराला विचारले, हे भाऊ, द्रौपदीने तिच्या आयुष्यात कधीही कोणतेही पाप केले नाही. ती एक धार्मिक आणि समर्पित पत्नी होती. मग असे का झाले की ती आमच्यासोबत स्वर्गात जाऊ शकली नाही? मग युधिष्ठिराने एक दीर्घ श्वास घेतला आणि उत्तर दिले, हे भीमा, तू बरोबर आहेस. द्रौपदी बरोबर होती आणि ती तिच्या पतीशी विश्वासू होती. पण तिच्या मनात एक गुपित होते, जे तिने आपल्यापासून लपवून ठेवले होते. द्रौपदी ही पाचही पांडवांची पत्नी होती, पण तिच्या मनात अर्जुनबद्दल विशेष प्रेम होते. म्हणूनच ती आमच्यासोबत स्वर्गात जाऊ शकली नाही. हे ऐकून भीमला मोठा धक्का बसला. द्रौपदीच्या हृदयात प्रेमाचे रहस्य लपलेले आहे असे त्याला कधीच वाटले नव्हते. इतिहासात असेही म्हटले आहे की अर्जुनाच्या मनात प्रेमाचे रहस्य होते.
केवळ द्रौपदीच नाही, तर द्रौपदीच्या मनालाही कर्णाबद्दल विशेष आकर्षण होते. याचा सर्वात मोठा पुरावा त्याच्या वनवासाच्या काळात समोर आला. एक अनोखी घटना घडली की एके दिवशी द्रौपदी तिच्या पतींसोबत जंगलात असताना तिला जांभळाच्या झाडावर सुंदर बेरींचा गुच्छ दिसला. पिकलेले बेरी पाहून तिला मोह झाला आणि तिने ते तोडले. द्रौपदीने बेरींचा घड तोडताच अचानक भगवान श्रीराम तिथे प्रकट झाले आणि भगवान श्रीरामांनी द्रौपदीला थांबवले आणि म्हणाले, हे द्रौपदी, हे सामान्य बेरी नाहीये, तर एका संताच्या 14 वर्षांच्या तपश्चर्येचे फळ आहे. तो आज त्याचा उपवास संपवणार होता आणि ही बेरी खाणार होता, पण तू ते आधीच मोडले आहेस, ज्यामुळे तुम्हाला संताच्या शापाला सामोरे जावे लागेल. हे ऐकून द्रौपदी घाबरली आणि म्हणाली, हे प्रभू, कृपया मला या पापापासून वाचवा. मग भगवान श्रीराम गंभीर स्वरात म्हणाले, यावर एक उपाय आहे. जर तुम्ही या झाडाखाली जाऊन तुमच्या जीवनातील एक सत्य सांगितले, जे तुम्ही आतापर्यंत सर्वांपासून लपवून ठेवले आहे, तर हे बेरीचे घड झाडावर परत येतील. भगवान श्रीरामांच्या या विधानानंतर पांडवांनी त्यांच्या जीवनातील सत्य एक एक करून सांगितले. मग युधिष्ठिर म्हणाले, मी सत्याचे अनुसरण करतो, पण कधीकधी मी माझे स्वार्थ पूर्ण करण्यासाठी उघड खोटेपणाचाही अवलंब केला आहे. मग भीम म्हणाला, मी सर्वात शक्तिशाली आहे, पण मी माझ्या शक्तीचा वापर वारंवार रागाच्या भरात केला आहे. मग अर्जुन म्हणाला, मी अनेक युद्धे लढली आहेत, पण कधीकधी माझ्या अहंकारामुळे मी माझ्या भावांसमोर बढाई मारू लागलो. नकुल आणि सहदेव म्हणाले की आम्ही नेहमीच आमच्या मोठ्या भावांची सेवा केली आहे, पण कधीकधी मी माझ्या मनात अहंकार वाढवला. पण जेव्हा द्रौपदीची पाळी आली तेव्हा तिने आपले डोके टेकवले आणि हळुवारपणे भगवान श्रीरामांना म्हटले, हे प्रभू, माझे 5 पती माझ्या 5 इंद्रियांसारखे आहेत, पण इतके शिक्षित आणि बुद्धिमान असूनही माझ्या मनात इतके प्रेम होते की मला माझ्या पतींबद्दल नेहमीच वाटत असे. हे सर्व सांगूनही जेव्हा बेरींचा घड झाडावर चढला नाही, तेव्हा भगवान श्रीराम पुन्हा म्हणाले, द्रौपदी, तू अजूनही काहीतरी लपवत आहेस, मला संपूर्ण सत्य सांग. मग द्रौपदीने धाडस केले आणि म्हणाली की जेव्हा माझे लग्न झाले नव्हते तेव्हा माझ्या हृदयात 5 पांडवांपेक्षा दुसऱ्या कोणासाठी तरी जास्त प्रेम होते. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून यंगराज कर्ण होते. हे ऐकून पाचही पांडव आश्चर्यचकित झाले. अर्जुनाचे डोळे भीतीने आणि रागाने भरले होते. तर द्रौपदी पुढे म्हणाली, मी फक्त त्याला विचारले होते, तो शूद्राचा मुलगा असल्याने त्याने लग्न केले नाही. समाजाच्या भीतीमुळे मी माझ्या मनातील सत्य लपवले, पण माझ्या हृदयात त्याच्यासाठी नेहमीच एक खास स्थान राहील.
हे ऐकून भगवान श्री राम हसले आणि झाडाकडे बोट दाखवले. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे लगेचच बेरींचा घड झाडावर परत वाढला. म्हणूनच तो स्वर्गारोहणाच्या प्रवासात खाली पडला. युधिष्ठिराने स्पष्टपणे सांगितले होते की द्रौपदीने तिच्या हृदयात सत्य लपवले होते. पुढे भगवान श्री हरी विष्णूजी म्हणतात, हे देवी लक्ष्मी, या कथेतून आपल्याला कळते की एखाद्या व्यक्तीने आपल्या आयुष्यातील सत्य कितीही लपवले तरी शेवटी सत्य हे कधी ना कधी बाहेर येतेच. म्हणून द्रौपदीच्या जीवनाशी संबंधित ही सर्वात रहस्यमय कथा होती. आज हे स्पष्ट झाले आहे की इतिहासात अनेक रहस्ये लपलेली आहे, ज्यांचे सत्य आपल्याला हळूहळू कळते. जर तुम्हाला याबद्दल काही शंका असेल किंवा तुमचे वेगळे मत असेल तर कृपया सत्य काय आहे ते सांगा. अशा प्रकारे भगवान श्री हरी विष्णूजींनी तुम्हाला माता लक्ष्मीजींद्वारे ही कथा सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी सांगितली गेली आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.